Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हॉटेलच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून शहाण्णव हजार रुपये किमतीच्या देशी विदेशी दारूची चोरी. हॉटेलचे मुख्य दरवाजाचे कडी कोयंडा कशाने तरी तोडून अज्ञात चोरट्यानं हॉटेलमध्ये प्रवेश करून हॉटेलमधून रोख रक्कम, दारू बॉक्स चोरून नेले. ही घटना शुक्रवारी सकाळी पूर्वी पोशम्मा मंदिराजवळील हॉटेलमध्ये घडली आहे. या घटनेत जवळपास एक लाख रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेला असल्याचा गुन्हा M I D C police ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. विडी घरकुल पिट्टा नगरातील रहिवासी प्रमोद उमाकांत उदगिरी यांनी गुरुवारी रात्री त्याचे हॉटेल बंद केल्यावर चोरट्याने मध्यरात्रीनंतर हॉटेलच्या कॅश काउंटरमध्ये असलेली रोकड आणि देशी विदेशी दारूच्या लहान मोठ्या एकशे ब्याण्णव नग बाटल्या चोरून नेल्या. हा प्रकार शुक्रवारी सकाळी उघडकीस आला. या प्रकरणी प्रमोद उदगिरी यांनी M I D C police ठाण्यात फिर्याद दाखल केली. अज्ञात चोरट्याने कॅश काउंटरमधील रोकड, एकशे ब्याण्णव देशी विदेशी दारूच्या बाटल्या व वायफाय व्हीएलटी राउटर चोरून नेले असल्याचा उल्लेख करण्यात आलाय. या सर्व साहित्याची तसेच दारूच्या बाटल्याची सरकारी किंमत शहाण्णव हजार रुपयांहून अधिक असल्याचे सांगण्यात आले. अज्ञात चोरट्याविरुद्ध भादवी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस हवालदार उबाळे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.